मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही ऑफिसमध्ये येऊन आपल्या आईबाबांचं जे लॉकेट आहे ते हातामध्ये घेऊन बघत असते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरी त्या लॉकेटकडे बघत आपल्या आईबाबांच्या फोटोशी बोलते की बाबा, आई, तुम्ही कसे आहात, बरे आहात ना? तेवढ्यामध्ये आता अर्णव तिथे येतो. अर्णव ह्या ईश्वरीचं सर्व काही बोलणं ऐकतो. ईश्वरी बोलते की सर काय हो? तर अर्णव लगेच बोलतो की काय नाही. त्यानंतर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. नंतर हा अर्णव आपल्या खुर्चीवरती जाऊन बसतो. आता अर्णव खुर्चीवरती जाऊन बसताच ईश्वरी लगेच आपली फाईल जी आहे ती अर्णवच्या हातात देते. नंतर आता इकडे अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की रात्रभर तिकडे जागरण करायचं आणि इकडे ऑफिसमध्ये येऊन झोपा काढायच्या, असं जेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो तेव्हा आता ईश्वरी ती फाईल आपल्या हातात घेऊन बघत असते आणि अर्णव लगेच आता ईश्वरीकडे बघत असतो. तेव्हा आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अच्छा, मी रात्री कुठे होते हे सरांना काढायचं आहे वाटतं. सर, सर्व काही पेपर्स मी अगदी व्यवस्थित क्लिअर केलेले आहेत. आता फक्त काल रात्री तुम्ही जेव्हा कॉल केला होता तेव्हा मी कुठे होते हा प्रश्न तुम्हाला जर मला विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. उगाच मला तुम्ही असे डायलॉग मारू नका, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर आता ईश्वरी लगेच बोलते की सर, मी तुम्हाला सांगते काल कुठे होते ते. अहो, आपल्या ऑफिसमध्ये नाही का होत्या शलाका मॅडम, त्यांच्या हातून आपण ओटी भरण केलं होतं, त्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला सांगते. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की अहो, मला एक म्हणायचं, तुमच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला काय गरज आहे हो बाकीच्या आयुष्यामध्ये जाऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करायची, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो. ईश्वरी ही अर्णवला बोलते की सॉरी सर, तुम्ही थोडं तिरकच बोलता, तुमच्या मनामध्ये काळजी अजिबात नाही आहे, प्रेम अजिबात नाही आहे, असं पण अर्णवला ही ईश्वरी बोलते. इकडे ईश्वरीला अर्णव बोलतो की तू मगाशी मला काय बोलली मी ऐकलं, तू मला भडकूचंद बोलतेस ना, मग मी कशाला कुणाची काळजी करू, असं पण अर्णव आता ईश्वरीला विचारतो. त्यानंतर आता इकडे अर्णवला ही ईश्वरी बोलते की सर, तुम्ही काल माझ्याबरोबर चांगले बोलले, खरोखर मला तर असं वाटतं की खरोखर हे सर म्हणजे ना अगदी वेगळंच काहीतरी आहे, असं पण इकडे ईश्वरी आता अर्णवला जेव्हा बोलते तेव्हा आता अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. अर्णव या ईश्वरीला बोलतो की शांत बस, कारण आता ईश्वरी ही खूप मोठमोठ्याने हसत असते. आता इकडे ईश्वरी ही ऑफिसच्या बाहेर येते. अर्णव पुन्हा ईश्वरीचा विचार करत असतो. अर्णव बोलतो की सर्व काही बडबड केली, इकडे बाहेर ती काय करत होती त्याचं उत्तर तिने मला दिलंच नाही, असं पण आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि थोडासा खुश होतो. तिकडे आता ईश्वरी ही आपल्या जागेवरती येऊन बसते. जागेवरती येऊन बसताच आता ईश्वरी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते.
ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की काल मी यांनी कॉल केला होता त्यावेळेस मी त्यांना कुठे होते हे विचारायचं होतं. मला हे कळत नाही मी कुठे जाई, यांना काय करायचं, यांना काय जाणून घ्यायचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी बघेन ना कुठे जायचं कुठे नाही. घोळू घोळू विचारत असतात, डायरेक्ट काय उत्तर द्यायचं मी, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी एकटीच बडबडत असते. त्यानंतर इकडे आता ईश्वरीला शलाकाची आठवण येते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की शलाकाताई नेमकं कुठे गेल्या तेच माहीत नाही आहे. त्यांनी मुंबई सोडायला नकोच होती, कुठे गेले असतील त्या, पोहोचले असतील का त्यांच्या गावी, असा प्रश्न आता ईश्वरीला पडतो. दुसरीकडे आता राकेश जो असतो तो रूममध्ये असतो. राकेशच्या हातात मोबाईल असतो. राकेश थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो. नंतर राकेश इकडे आता या आत्यांच्या घरी निघतो, कारण त्याला अगरबत्ती घ्यायला यायचं असतं. आता जेव्हा राकेश या आत्यांच्या घरी येतो तर नम्रता तिथे असते. राकेश बोलतो की मला अगरबत्ती हवी होती. आत्या लगेच इकडे अगरबत्तीचा पुडा या राकेशच्या हातात देतात. त्यानंतरच राकेश बोलतो की मला आज घरी पोथी वाचायची आहे आणि एकदा घरामध्ये अगरबत्ती लावली की वातावरण अगदी छान होऊन जातं, असं पण इकडे हा राकेश या आत्यांना बोलतो. त्यावेळेस इकडे नम्रता लगेच बोलते की अहो तुमचं घरामध्ये जर पोथी पूजन करायचं आहे, वाचन करायचं आहे, मी तुमचं घर धुवून देऊ का? तर इकडे राकेश बोलतो की नाही नाही नाही, अहो असं काय करता नाही, गुरुजींनी काही नियम सांगितलेले आहेत तसं मी करणार आहे, माझ्या हातून सर्व व्यवस्थित झालं पाहिजे असं गुरुजींचं म्हणणं आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता जी ईश्वरी आहे ती या शलाकाच्या मोबाईलवरती कॉल करते. तो मोबाईल आता राकेशच्या हातात असतो. इकडे नम्रता व आत्यासमोर उभे असतात. आता राकेश तो फोन येताच खूप टेन्शनमध्ये येतो. आत्या बोलतात की कुणाचा कॉल वाजतोय? तर आता राकेश लगेच आत्यांकडे बघतो आणि शलाकाचा मोबाईल जो खिशात आहे तो हातामध्ये घेऊन बघू लागतो. त्यावर ईश्वरीचा कॉल आलेला असतो. आता आत्या आणि नम्रता दोघी बघतात. राकेशच्या हातात दोन फोन असतात. आत्या आणि नम्रता बोलतात की अहो राकेशजी तुमच्याकडे दोन फोन आहेत, तुम्ही तर अजूनपर्यंत कधी बोलले नाही असं. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की थांबा एक मिनिट. राकेश लगेच तो शलाकाच्या मोबाईलवर ईश्वरीचा जो कॉल आलेला असतो तो कट करून टाकतो. इकडे ईश्वरी विचार करते की नेमकं शलाकाताईंनी फोन कट का केला असावा, असा प्रश्न आता ह्या ईश्वरीला पडलेला असतो. दुसरीकडे आता आत्यांना राकेश बोलतो की हा फोन माझा नाही आहे, माझ्या मित्राचा आहे. माझ्या मित्राला एका धमक्यांचे कॉल येत होते म्हणून मी त्यांच्याकडून हा मोबाईल घेतला, असं पण खोटं आता हा राकेश सर्व काही आत्यांना बोलत असतो. नम्रता तर तोंडालाच हात लावते. इकडे आता राकेशला थोडासा घाम पण आलेला असतो. तेवढ्यामध्ये आत्या विचारतात की राकेश तुम्हाला एवढा घाम का आलाय? आता तर राकेशला बोलायला जागाच नसते. राकेश पुन्हा आपल्या कपाळाला आलेला घाम पुसतो आणि लगेच बोलतो की हो आता उन्हाळा सुरू झाला ना, त्यामुळे मला घाम येतोच या दिवसात, असं पण राकेश आत्यांना बोलतो.
तर आता इकडे राकेश बोलतो की चला निघतो मी, मला टाईम होतोय. तर आत्या बोलतात की ठीक आहे. त्यानंतर राकेश घरातून जातो. नम्रता लगेच या आत्यांना विचारते की आत्या, मला नेहमी एक प्रश्न पडतो, हे राकेशजी ना थोडेसे नेहमी थोडेसे वेगळे वागतात, असं पण इकडे ही नम्रता आत्यांना बोलते. त्यानंतर इकडे आत्या रूममध्ये जातात. दुसरीकडे नम्रता आणि आकाश फोनवर बोलत असतात. त्यानंतर इकडे आकाश आता या नम्रताला फोनवर सांगतो की काल रात्री दादा या ईश्वरीचे जे काही कार्यक्रमातील फोटो आहे ते बघत होता. तेवढ्यात आता लावण्य पाठीमागून येते आणि आकाशचं फोनवरील बोलणं ऐकते. आता तर लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. आता इकडे ही आपली नम्रता जी आहे ती थोडा विचार करत असते. त्यानंतर इकडे लावण्य लगेच बोलते की आपल्या ऑफिसमध्ये जी काही चांगलं काम करतात ना लोकं, त्यांना काहीतरी बक्षीस द्यायला पाहिजे हो, असं पण लावण्य ही आकाशला बोलते. आपलं जे डील फायनल झालेलं आहे ते डील फक्त आपल्याला एका ईश्वरीमुळेच मिळालेलं आहे, असं पण लावण्य ही या आपल्या आकाशला सांगत असते. त्यानंतर आता इकडे आकाश या लावण्याला बोलतो की परंतु तुला काय एवढं गं, काही वेळेस तू ईश्वरीबद्दल थोडं वाईट वागते, कधी कधी चांगलं बोलते, नेमकं काय तुझ्या मनात काय चाललं ते कळत नाही, असं पण आकाश ह्या लावण्याला सांगतो. त्यानंतर तर इकडे लावण्य लगेच बोलते की परंतु अर्णव काही वेळेस खूप रिॲक्ट होत असतो ईश्वरीचं नाव काढल्यावर. एक काम कर, मी जर या AIR समोर ते ईश्वरीचं नाव घेतलं तर तो रिॲक्ट होतो, तूच त्या सरांशी बोल ना, असं पण इकडे ही लावण्य जी असते ती अर्णवला बोलते. नंतर आता इकडे लावण्य आणि तिची मैत्रीण जी असते त्या दोघी खूपच खुश होतात, कारण आता हा आकाश तिथून गेलेला असतो. आता लावण्य लगेच बोलते की नाही, त्या मुलीला मी ऑफिसमधून कायमचा बाय बाय करायला लावला तर नावाची लावण्य नाही, असंही लावण्य आपल्या मैत्रिणीला सांगते. दुसरीकडे आता अर्णव एकटाच ऑफिसमध्ये बसलेला असतो. अर्णव हा ऑफिसमध्ये बसलेला असताना जे लॉकेट समोर असतं त्या लॉकेटकडे अर्णवचं लक्ष जातं. अर्णव त्या लॉकेटकडे बघत आत्तापर्यंत ईश्वरीनं आपलं नुकसान कशा प्रकारे केलं हे सर्व आता ह्या अर्णवला आठवणी आठवत असतात. त्यावेळेस आता इकडे ईश्वरीनं आपलं चॅलेंज कशा प्रकारे ॲक्सेप्ट केलं होतं हे सुद्धा सर्व या अर्णवला आठवणी आठवत असतात. हा अर्णव जेव्हा एकटाच ऑफिसमध्ये बसलेला असतो तेव्हा मात्र आकाश तिथे जातो. आता आकाश या अर्णवला बोलतो की दादा, आपल्या कंपनीला जे डील मिळालेलं आहे ते फक्त केवळ ईश्वरीमुळे मिळालेलं आहे. मला तर वाटतं की आपण तिला काहीतरी बक्षीस द्यायला हवं रे दादा, असं पण आकाश आता ह्या अर्णवला सांगतो. अर्णव या आकाशला बोलतो की आकाश, हे डिपार्टमेंट तुझं नाही आहे. त्यावेळेस आता आकाश बोलतो की तसं नाही दादा, अरे ती मुलगी खरोखर आपल्या कंपनीसाठी खूप काही झटते, खूप काही काम करते, त्यामुळे मला वाटतं की तिला आपण काहीतरी द्यायला हवं. तर आता इकडे हा अर्णव बोलतो की ठीक आहे, दे तिला तुला काय द्यायचं ते पेमेंट, असं पण इकडे जेव्हा आता हा अर्णव आकाशला बोलतो तर आकाश बोलतो की ठीक आहे, मी लावण्याला सांगतो. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की खरोखर तू स्टाफचा एवढा विचार करतो, मला खरोखर खूप कौतुक वाटलं.
त्यावेळेस आता इकडे आकाश हा तेथून जातो तर अर्णव थोडा विचार करू लागतो. अर्णव बोलतो की मी सिंदोर, मला भडकूचंद बोलतेस ना? अगं मी सतत रागावतो म्हणून तू माझं नाव ठेवलं ना भडकूचंद. एक कुचकटपणा की काळजी, असं पण आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो. आता आजी आणि मामा रूममध्ये बसलेले असतात. आजी मामांना बोलते की गुरुजी तर येणार होते, मग का नाही आले तेच काही माहीत नाही. अर्णव आणि ह्या ईश्वरीची पत्रिका जुळवायची आहे, त्यामुळे मला त्यांना बोलवायचं होतं, असं पण इकडे आजी या मामांना सांगते. तेवढ्यामध्ये मामी तिथे येतात. आता मामी हे सर्व काही बोलणं ऐकतात, मामींचा चेहरा लगेच पडतो. आता अर्णव जो आहे तो ऑफिसमध्ये बसलेला असतो. अर्णवचं आता पेंटिंग काढायचं थोडंसं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. आता ईश्वरी लगेच बोलते की सर मी ऐकमीन का? तर इकडे अर्णव येस असं बोलतो. त्यानंतर आता अर्णव हा थोडंसं पेंटिंग काढत असल्याने ह्या ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी ते अर्णवकडेच बघत राहते आणि ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते की मस्त काढलं आहे बरं का. तर अर्णव ते जे काही आपण पेंटिंग काढलेलं असतं ते या ईश्वरीला दाखवतो आणि बोलतो की कसं वाटतंय. आता ईश्वरी बोलते की सर चक्क मला विचारतात, हे तर खूप कमाल आहे, असं पण ईश्वरी अर्णवकडे बघत बोलते. तर आता अर्णव लगेच बोलतो की अगं सांग ना पटकन कसं वाटतं ते, एक उत्तर द्यायला इतका वेळ लागतो का? असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी ते काढलेलं पेंटिंग आपल्या हातात घेते आणि बघत असते. एका लेडीजचं पेंटिंग असतं ते. त्यानंतर ईश्वरी ते पेंटिंग बघत असते. त्यानंतर इकडे ह्या ईश्वरीच्या अकाउंटला जे पैसे आलेले असतात ते पैसे आलेले बघून इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की चक्क माझ्या अकाउंटला पैसे आले. तेवढ्यामध्ये लावण्य तिथे येते. लावण्य बोलते की आता तुझे पैसे आले आहेत ना, एक काम कर, तू हा जॉब सोडून इथून निघून जा. त्यानंतर ईश्वरी थोडी टेन्शनमध्ये येते. इकडे आता हा अर्णव जेव्हा ऑफिसमध्ये बसलेला असतो तिथे ईश्वरी जाते. ईश्वरी अर्णवला बोलते की सर हे माझं लेटर, मला हा जॉब नाही करायचा, मी ही नोकरी सोडून जात आहे. असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तेव्हा मात्र अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. आता अर्णवला जेव्हा हा मोठा धक्का बसतो तेव्हा मात्र अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. आता ईश्वरी पण अर्णवकडे बघत राहते, कारण जेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर मला ही नोकरी सोडून जायची आहे, तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो, कारण अर्णव हा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.